भोकरदन येथील अर्चनाताई आपल्या मिरची मसाला मशीन नंतर आपल्या शेवई मशीनवरती प्रत्यक्ष लाईव्ह डेमो करून बघत आहेत. मित्रांनो बघा, हे पूर्णतः आपलं गव्हाचं पीठ आहे. अगदी गव्हाचं पीठ आपण दळून घेतलेलं आहे आणि या गव्हाच्या पिठाच्या आपण ताईंना शेवया काढून दाखवत आहोत आणि ताई स्वतःच्या हाताने त्याचा प्रत्यक्ष डेमो घेत आहेत. बघा मित्रांनो, शेवई बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने प्रोडक्शन निघत आहे आपल्या शेवईचं. ताई, किती किलो पीठ घेतलं होतं आपण हे?
हे दोन किलो.
दोन किलो पीठ घेतलं होतं ना? तर ताईंना या दोन किलो पिठाच्या आपण शेवया प्रत्यक्षरित्या काढून दाखवत आहोत. बघा मित्रांनो, आपलं मशीन पीठ हे ऑटोमॅटिक खेचतं आहे. मशीनमध्ये असं हात लोटण्याची किंवा म्हणजे पीठ लोटण्याची मुळीच गरज नाही. बघा किती इझिली खेचतंय खाली आणि प्रोडक्शन क्वालिटी पण बघा मित्रांनो, किती सुंदर अशा पद्धतीने आलेली आहे.
तीन पाय आपला चिकन
शेवई तोडा, तिथून तोडा शेवई, वरतून तोडा, अख्खी तोडा, अख्खी शेवई तोडा, वरतून डायरेक्ट घ्या. हा, आणि दाखवा शेवई. बघा मित्रांनो, अर्चनाताईंना किती लांबच लांब शेवई काढून दाखवलेली आहे आणि न तुटता शेवई बघा मित्रांनो. बघा सर, कशी आली शेवई?
एकच नंबर, एकच नंबर आली, मस्त.
हा, खुश ना एकदम मग? ओके ताई, तुम्हाला पण आवडली ना शेवई?
हो, आवडली.
ओके ओके बघा किती सुंदर अशी लांबच लांब शेवई काढून दाखवली आहे ताईंना आणि ताईंना शेवई देखील खूप आवडलेली आहे.
नवीन
अजून काय सांगणार सर?
बस काही नाही सर, एकदम मस्त आहे.
हो ना?
यावं, नंदिनीला भेट द्यावी, मस्त आहे, मन खुश होऊन जाईल.
हां,
वर चलो.
okay okay sir, okay okay, धन्यवाद. बघा मित्रांनो, शेवई ही आहे पूर्ण गव्हाच्या पिठाची शेवई आणि सुंदररित्या शेवई देखील निघालेली आहे आणि ताईंना शेवई खूप आवडलेली आहे. Okay, done.